स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण झटपट अशी कुकरमध्ये गव्हाच्या रव्याची लापसी तयार करणार आहोत. अगदी कमी वेळात झटपट तयार होते ही लापसी. रेसिपी नक्की पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा.
जो गव्हाचा रवा असतो त्याची आपण लापसी बनवणार आहोत. लापसी बनवण्यासाठी आपण ही लापसी कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे.
साजूक तूप
टाकून घ्यायचं एक चमचा. छान गरम झाले. हा जो आपला गव्हाचा रवा असतो हा कुठेही मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हा यामध्ये टाकून छान पांढरटसर फुलेपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मीडियम हीटवरतीच भाजायचा, म्हणजे व्यवस्थित छान असा भाजला गेल्यानंतर लापसी छान पटकन शिजल्या जाते आणि मऊसर होते छान. अगदी मंदिरात जो प्रसाद मिळतो तशीच ही लापसी तयार होते. पण लापसीचा गव्हाचा रवा छान भाजून घेतला आहे. एखाद दुसरा असा पांढरटसर होतो. व्यवस्थित मीडियम हीटवरती एक दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे.
याला
आपला भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. त्यासाठी ज्या वाटीनं आपण लापशीचा रवा घेतला आहे त्याच वाटीनं आपल्याला तीन वाट्या पाणी उकळलेलं पाणी हवं आहे. मी एका साईडला पाणी उकळायला पण ठेवलेलं आहे, केलं आहे.
गॅस कमी
आणि हे जे उकळलेलं पाणी आहे यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला. सावकाश टाकायचं आहे. ते आपण पूर्ण पाणी टाकून घेतलं आहे. ते पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झाल्यानंतर हा जो रवा आहे लापशीचा तो शिजल्या पण छान जातो. आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक तीन ते चार शिट्ट्या व्यवस्थित कुकर आहे आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेऊया.
करून घ्यायच्यात.
कुकर होईपर्यंत मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये हा जो गूळ आहे तो आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. एक अर्धी वाटी पाणी आहे, हे जास्त पण नाही आहे. आणि एक वाटी गव्हाचा रवा, एक वाटी गूळ आणि तीन वाट्या पाणी हे याचं प्रमाण आहे. हे गूळ आपण आता कुकर होईपर्यंत वितळून घेऊया. फक्त विरघळला पाहिजे पाण्यामध्ये, बाकी काहीच नाही. हे गूळ वितळलेलं पाणी आपण साईडला काढून पण झालेलं आहे. व्यवस्थित शिजल्या गेलेली आपली हे जे रवा आहे तो अगदी मोकळा मोकळा पण झाला आहे. व्यवस्थित पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालं तर अगदी छान तयार होते. हे शिजली का ते पाहूया. अगदी मऊ झाली हे पाहू शकता तुम्ही. हाताने पूर्ण अशी दबल्या जाते. यामध्ये आपल्याला जे हे गुळाचं पाणी करून घेतले ते टाकून घ्यायचे आणि एका चाळणीनं हे पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जरी गुळातला जरी कचरा असेल तर तो पूर्ण निघून जातो. त्यामुळे शक्यतो असं पाणी करून टाकायचं गुळ. मिक्स करून घेऊ. गुळाचं पाणी आणि हा जो आहे रवा आपला गव्हाचा तो मिक्स करून घेतलाय. आपण आता गॅस सुरू केला. एक त्याला गुळा गूळ टाकल्यानंतर एक छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे हे व्यवस्थित गुळाचं पाणी यामध्ये मुरले जातं. आता जरी हे पातळ वाटत असलं तरी नंतर हे व्यवस्थित अगदी मोकळी अशी लापसी तयार होते. व्यवस्थित पाणी कमी होत आले. जर तुम्ही पाणी करून जर गूळ नाही टाकला तर डायरेक्ट गूळ टाकला तरी चालतो, पण शक्यतो पाण्यात गूळ विरघळल्यामुळे त्यातला कचरा वगैरे निघून जातो. पाहू शकता आता हे पूर्णपणे पाणी यामध्ये मुरून गेले.
गॅस बंद करून घेऊया आणि याचं कुकर लावून कुकरचं झाकण लावून एक दहा मिनिट असंच ठेवूया. पाणी घालून कुकर एका साईडला ठेवून दिले झाकण लावून. तोपर्यंत एका पॅनमध्ये आपण हे साजूक तूप टाकून घेतले.
गरम झालेला आहे.
यामध्ये बदामाचे काप टाकून घ्यायचे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरी चालते. एक थोडंसं गुलाबीसर होईपर्यंत हे परतून थोडे परतून झालेत.
बदामाचे काप घ्यायचे.
हे मी ओलं खोबरं घेतले. ओल्या खोबऱ्याचे काप किंवा मग सुके खोबऱ्याचे काप पण तुम्ही टाकू शकता. ड्रायफ्रूट्सपेक्षा खोबऱ्याचे काप मात्र अवश्य टाका. हे पण थोडंसं गुलाबी होईपर्यंत मीडियम हीटवरती परतून घ्यायचं आहे. हे बघा आपले खोबऱ्याचे काप पण व्यवस्थित परतत आलेत. यामध्ये आता एक चमचाभर खसखस टाकून घ्यायची आणि ही पण थोडीशी फुलेपर्यंत परतून घ्यायची. खसखस सर्वात शेवटी टाकायची म्हणजे करपल्या जात नाही. आणि आता आपण ह्या गॅस बंद करून घेणार आहोत.
हे ड्रायफ्रूट
परतून झालेले आहेत, बाजूला ठेवूया आणि कुकर आपण उघडून पाहूया. आपण असंच गरम कुकरमध्ये गूळ टाकून ठेवलेलं होतं, व्यवस्थित झालेलं आहे. अशी मला तरी अशी रसरशीतच लापसी आवडते. जर मोकळी आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ पण याला आटून घेऊ शकता, पण ही अशी पण लापसी छान लागते. हे तळलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. टाकून घेतले. जायफळ पावडर टाकायची. यामध्ये सुंठ पावडर पण टाकतात, मी फक्त जायफळ पावडरच वापरते. आणि हे मिक्स करून घ्यायचं. जशी हे थंड होईल तसं तसं हे मोकळं होतं हे रवायचं. आहे आपली लापसी रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब, नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.
बेल नोटिफिकेशन करा. अशाच नवीन रेसिपी येईल.
तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.